जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. पहिल्या दिवशी सखुबाई आली, रिंगणात रंगून गेली, रिंगणात रंगून गेली. पहिल्या दिवशी सखुबाई आली, रिंगणात रंगून गेली, रिंगणात रंगून गेली. जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. दुसऱ्या दिवशी कान्होपात्रा आली, भजनात दंगून गेली, भजनात दंगून गेली. दुसऱ्या दिवशी कान्होपात्रा आली, भजनात दंगून गेली, भजनात दंगून गेली. जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. तिसऱ्या दिवशी जनाबाई आली, कीर्तनात रंगून गेली, कीर्तनात रंगून गेली. तिसऱ्या दिवशी जनाबाई आली, कीर्तनात रंगून गेली, कीर्तनात रंगून गेली. जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. चौथ्या दिवशी मुक्ताई आली, गजरात दंगून गेली, गजरात दंगून गेली. चौथ्या दिवशी मुक्ताई आली, गजरात दंगून गेली, गजरात दंगून गेली. जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी.
रामकृष्ण हरी माऊली. हे भजन तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा. जय हरी.